दिवाळी आली आहे, प्रकाशाने घर उजळेल, पण तुमचा लुक? म्हणूनच बघूयात बनारसी साड्या, ज्या या दिवाळीत आणि लग्नसराईत तुम्हाला बनवतील सगळ्यांच्या नजरेचा केंद्रबिंदू. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बनारसी साड्यांचा इतिहास सांगायचा झाला तर तो केवळ विणकामाचा नाही, तर राजेशाही सौंदर्याचा आहे. आज मार्केटमध्ये बनारसी साड्यांचे अनेक प्रकार मिळतात, पण हे प्रकार समजले की साडी चॉईस करणं अगदी सोपं होतं. नंबर 1, कटवर्क बनारसी साडी. या साड्यांवर जरी आणि दोऱ्याने केलेलं बारीक कटवर्क असतो. हलकी असली तरी दिसायला एकदम रॉयल. दिवाळी, पार्टी किंवा एखाद्या साखरपुड्यासाठी परफेक्ट. नंबर 2, जामदानी बनारसी साडी. हे विणकाम इतकं सूक्ष्म असतं की प्रत्येक फुलासोबत एक कहाणी जणू जिवंत होते. लाईट कलरच्या जामदानी साड्या या सीझनमध्ये खूप ट्रेंडमध्ये आहेत. नंबर 3, टिशू बनारसी साडी. थोडी चमकदार, थोडी ग्लॉसी, ही साडी रात्रीच्या कार्यक्रमांसाठी एकदम बेस्ट. लग्नसराईच्या रिसेप्शनसाठी तर जबरदस्त पर्याय. नंबर 4, शिकारी मोटिफ बनारसी साडी. राजघराण्यातील स्त्रिया घालत असत अशा डिझाईन्सच्या साड्या. सोन्याच्या जरीत विणलेलं पान, हत्ती, मोर एकदम क्लासिक टच देतात. आजच्या फॅशनमध्ये बनारसी साडीला मॉडर्न टच देणं खूप सोपं झालंय. जड बनारसी साडीसोबत प्लेन सिल्क ब्लाऊज किंवा कॉन्ट्रास्ट कलरचा स्लीवलेस ब्लाऊज एकदम उठून दिसतो. ॲक्सेसरीजमध्ये गोल्ड झुमका, जाड बांगड्या आणि गजरा, बस, साडीला जीव येतो. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा बनारसी साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.